सिमेंट पोल घेऊन जाणारा ट्रॅक्टरचा जबर अपघात. तळेगाव श्यामजी पंत येथील उड्डाण पुलावरील घटना. एक मजूर जागीच ठार. आष्टी येथून शेताला लागणारे सिमेंट पोल घेऊन जात असलेला ट्रॅक्टर उड्डाणपुलावर पलटी होऊन एक जण जागेवरच ठार झाल्याची घटना घडली. सविस्तर वृत्त असे की आष्टी येथील व्यावसायिक रामदास चरडे यांच्या कारखान्यात तयार झालेले सिमेंट पोल घेऊन त्या ट्रॅक्टरचा चालक सचिन गुल्हाणे व त्या ट्रॅक्टरवरती मध्य प्रदेश येथील एकूण सहा मजूर असे प्रवास करत होते. ते पोल आष्टी येथून अमरावती येथे जात होते. ट्रॅक्टर हा भरधाव वेगाने उड्डाणपुलावरती आल्यानंतर पलटी झाला. त्यात मध्य प्रदेश येथील मजूर गोलू वर्मा अंदाजे वयवर्ष सत्तावीस हा त्या सिमेंट पोलच्या खाली दबून जागीच ठार झाला. सदर ट्रॅक्टरचे मालक कोण हे वृत्त लिहेपर्यंत कळू शकले नाही. त्या ट्रॅक्टरला कोणतीही नंबर प्लेट लागलेली नव्हती, तसेच ट्रॉलीलाही नंबर नव्हता. अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सला घटनास्थळावरील नागरिकांनी फोन लावल्यानंतर एक तासापर्यंत ॲम्ब्युलन्स आली नव्हती. यातील पाच मजूर किरकोळ जखमी असून तळेगाव पोलिसांनी जखमीस आर्वी येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करण्याकरिता पाठविण्यात आले असून मृतक यास शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले. सदरचा तपास ठाणेदार संदीप धोबे यांच्या मार्गदर्शनात मनोज आसोले, बालाजी म्हस्के, अतुल अडसड हे करत आहे. साहसिक न्यूज ट्वेंटी फोरकरिता गजेंद्र डोंगरे, वर्धा.